Morning everyone and welcome back to my channel. तर मी आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला आहे. ॲक्च्युअली त्याला मला व्हॉइसवर द्यायचा होता, पण मी दिला नाही, कारण की माझा मस्त बसलेला आहे घसा, सर्दी झाली, खोकला झाला आहे. त्यामुळे म्हटलं आहे असा आपला रॉ व्हिडिओ टाकूया, कारण की खूप दिवस झालं मी विचार करते टाकायचं टाकायचं, पण व्हॉइसवर देता येत नाही, त्यामुळे मी टाकला नाही. पण आज म्हटलं टाकूया, कारण तो खूप दिवसाचा व्हिडिओ आहे. आणि इथं मम्मी आमची मस्त चपाती तयार करते, वांग्याची भाजी झालेली आहे आणि माझा दोनदा चहा पिऊन झालेला आहे. <laughs> मला ना असं अद्रकवाला चहा करायचा होता, दोनदा गेला पण तो काही झाला नाही. काल सकाळी मम्मीने
मम्मीने केल्याशिवाय चहाची टेस्टच येत नाही.
हा, काल सकाळी मम्मीने एकदम असा अद्रकवाला चहा केला, कडक कडक, जेणेकरून घसा जरा बरा होईल. पण आज दोनदा मी केला, पण माझ्या त्याने काही झाला नाही.
मग काय अपेक्षा आहे मम्मीने आता करून द्यावी?
नको माझं आता लय कसं तरी झालं, चहाच नाकात बसला माझ्या, एवढा वेळ पिले.
नको का?
आणि आज काय आहे गं, मी अमावस्या आहे ना, आज आहे अमावस्या, म्हणजे फायनली श्रावण संपलेला आहे.
संपला. मग काय रस्सा प्यायचा आहे काय?
रस्सा नको, उद्या.
उद्या.
पण मी एवढी फॅन नाही रश्श्याची, मला मासे आवडतात.
मग माशाचं कडान पे.
<laughs> मला मासे आणि आणलं तर मटण, मला चिकन अजिबात आवडत नाही. मला माहीत नाही लोक चिकनला एवढं हे का करते, पण मला बिलकुल आवडत नाही. मला तिला असं च्युंगम खाल्ल्यासारखं लागतं है ना, ते गिळवतच ना मला.
मला काय विचारते?
हा, मम्मी आमची खातच नाही, पण तुला माहिती आहे ना म्हणून विचारते.
काय माहिती?
म्हणजे मी खात नाही, मी चिकन खात नाही हे तुला माहिती आहे ना.
च्युंगम खाल्ल्यासारखं लागतंय म्हणते मम्मी. माहिती.
तर येस, I don't know आज मी काय काय शूट करणार आहे, पण म्हटलं सुरुवात तर करूया. सुरुवात केल्यावर कसं लक्षात राहते की आपण व्हिडिओ आज तयार करायला लागलोय. सो जर काय होत असेल तर मग व्हिडिओ घेता येतो आपल्याला, है ना मी.
पप्पांनी कालचा व्हिडिओ टाकला नाही का तुला?
हां, नाही टाकले.
शेवटला टाक किती.
आणि आमचे मम्मी पप्पा काल मस्त जतला गेले होते यल्लामाई अंबाबाईची परडी भरायला.
परडे
मी पण जाणार होते, पण मी जरा लेट आले कॉलेजमधून, त्यामुळं नाही गेले. आणि माझी अशी काय म्हणतात त्याला, मीच मम्मीला पप्पांना म्हटलं तुम्ही जावा, कारण की सर्दीमुळे डोकं चढलेलं. म्हटलं जावं तुमचं तुम्ही, मी नाही काय येत.
पप्पांनी घेतलाय म्हणली मम्मी व्हिडिओ, सो मी शॉर्टला टाकते. आता कसा व्हिडिओ घेतलाय माहीत नाही, पण
उभा घेतला
उभा घेतला असेल तर मी शॉर्टला टाकते. मग म्हणली वातावरण खूप छान होतं आणि ऑलरेडी खूप जणांना माहिती असेल जतची यल्लामाई ती पूर्ण डोंगरावर आहे.
अंबाबाई.
अंबाबाई यल्लामाई खाली आहे.
खाली, हां.
यल्लामाई खाली आहे, पण तिथं पण किती छान शेजारी नदी पण आहे त्याच्या आणि छोटंसं मंदिर आहे, पण लय छान आहे. आणि अंबाबाई आहे ते डोंगरावर आहे, पूर्ण असं जंगल आहे आणि आता तर पावसाळा चालू आहे, त्यामुळे तो खूप छान दिसत असेल.
छान मंदिर एवढं छान होतं ना साक्षी.
हा, मला ती आमच्या सगळी याचीन उच्चित आहेत. <laughs> मला जर ती क्लिप पप्पांकडून भेटली ना तर मी इथं लावेन कुठं तरी, असं तुम्ही बघा.
घे घे.
वाजले संध्याकाळचे 6 आणि माझं सगळं झालं आहे, चहा पाणी, दोनदा चहा पिऊन. आणि आता आम्ही बसलो आहे, मी बसले रिपोर्ट तयार करायला. PPT presentation करायचं सोमवारी, तर त्यासाठी मला PPT पण बनवायचं. रिपोर्ट तयार आहे ॲक्च्युली माझा, पण त्याच्यामध्ये पण इतकं काय काय आता मला कळेना खरंच काय करायचं. तर मला झाले सर्दी, मला असं म्हणजे कसं तरी व्हायला लागलं. जा मग. काय काय टाकायचं हे पण सुचेना. मी अर्धा निम्मा तयार केला आहे, पण अजून थोडा तयार करायचा बाकी आहे.
3 वर्ष तुम्हाला कॉलेजमध्ये काहीच वाटणार नाही, कसे गेले तेही कळणार नाही. पण जेव्हा तुम्ही लास्ट इयरला येता ना कॉलेजच्या, तेव्हा तुम्हाला खरं कळतं की तुम्ही इंजिनिअरिंगला आहात, इंजिनिअरिंग स्टुडंट आहात. कारण की खूप साऱ्या गोष्टी एकदमच येतात. म्हणजे आमच्या अगोदरच्या बॅचला, म्हणजे अगोदरच्या 2 वर्ष अगोदरच्या बॅचला कसं होतं, एक वर्ष तुम्हाला थेरी पेपर द्यायचा त्याची सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टर ही तुमची पूर्णपणे प्रॅक्टिकल आणि प्रोजेक्ट बेस्ड होती. पण आत्ता आमच्यापासून असं केलं आहे की तुम्ही युनिव्हर्सिटीचे पेपर पण त्याच सेममध्ये द्यायचे, प्रोजेक्ट पण त्याच सेममध्ये कंप्लीट करायचा आणि सेकंड सेम तुम्ही पूर्ण इंटर्नशिप करायची. त्यामुळे इतका लोड येतो आहे. आणि आत्ता जेवढे पण आम्हाला विषय आहेत, 5-6 विषय आहेत, तेवढे सगळे थेरीचे विषय आहेत. त्यात थोडेफार न्यूमरिकल्स आहेत, पण मोस्ट ऑफ थेरी आहे. त्यामुळं चांगली वाट लागली. येस, कोण कोण लास्ट इयरला ते माझ्यासोबत रिलेट करू शकतात. आणि सगळ्यात जास्त ना तुम्हाला लास्ट इयरला प्रॅक्टिकल होतात. जरा काय म्हणतात त्याला, लेक्चर ते कमी असतात आणि प्रॅक्टिकल जास्त असतं. कारण की तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या पण आहेत त्या सॉफ्टवेअरच्या रिलेटेड असतात लास्ट इयरला आल्यावर. तर येस, कारण की तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी येणं महत्त्वाचं I think त्यासाठी असेल. कारण की एक्सेल, PPT, परत तुम्ही ज्या ब्रँचमध्ये आहात, ज्या साईडला आहात त्या साईडचे सगळे सॉफ्टवेअर्स, ह्या सगळ्या गोष्टी लास्ट इयरमध्ये आल्यावर तुम्हाला एकदम डीपली शिकवल्या जातात, जर तुमचं कॉलेज चांगलं असेल तर. आमचं कॉलेज खूप छान आहे. आमचं कॉलेज म्हणजे काय म्हणतात त्याला, लेक्चर पण डेली जसे आपले स्कूलमध्ये लेक्चर होतात तसे, आणि जर बंक गेलं तर फाईन, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही बंक करू शकत नाही. तर त्यामुळे तुमचं जे पण काही अकॅडमिक आहे सगळं तुमचं एकदम व्यवस्थित होऊन जातं. कधी कधी असं वाटतं का, पण एका साईडने विचार केला तर ते बरोबर आहे, कारण की आपण खूप लाईटली घेतो. जणांनी असं विचारलेलं मला की तू कोणत्या कॉलेजला आहे, तुमचं कॉलेज कसं आहे, तुझी साईड कोणती आहे, सगळ्या गोष्टी. तर माझं कॉलेज आहे सिंहगड आणि माझी साईड आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. आमच्या कॉलेजचं सगळ्यात अट्रॅक्टिव्ह गोष्ट हे आहे ती म्हणजे कॅम्पस. कारण की मी व्हिडिओ टाकते ना, मी इन्स्टाला पण टाकते, परत यूट्यूबला पण मी थोडेफार त्याचे व्हिडिओ घेतलेले आहेत. तर जेवढे पण माझे रिलेटिव्ज आहेत किंवा माझे इतर फ्रेंड्स आहेत, सो ते सगळे म्हणतात तुझं कॅम्पस आहे तुमच्या कॉलेजचं खूप छान आहे. आणि खूप असं काय म्हणतात त्याला, एकदम पॉझिटिव्ह वाईबवाला कॅम्पस आहे. तर येस, मला कॅम्पस टूरचा व्हिडिओ पाहिजे असेल किंवा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगू शकता. सो मी तोही एक व्हिडिओ बनवेन. I don't know मी तेवढा कॉन्फिडन्स कुठून आणणार आहे, पण मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. बघायचं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. जेवढे कमेंट्स येतील त्याच्यावरून मी ठरवेन की द्यायचा का नाही किंवा तुम्हाला आवडेल की नाही.